लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नंदुरबार जिल्ह्यातील नवापूर तालुक्यातील पळसी कोरडी प्रकल्पातील धरणात बुधवारी 12 जून रोजी सकाळी एका अज्ञात महिलेचा निळ्या रंगाच्या पिशवीत कापलेलं डोकं सापडल्यानं खांडबारा परिसर हादरलेला आहे. महिलेचा खून करून तिचं मस्तक कापून धरणात टाकून पुरावे नष्ट करण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. ही महिला कोण आहे, कोणत्या गावची आहे, या महिलेचं नाव काय, खून कोणी केला, काय कारण, हे सर्व अद्याप अस्पष्ट असून खांडबारा पोलीस पुढील तपास करत आहे. नवापूर तालुक्यातील झामट्यावड ते वडझाकण रस्त्यादरम्यान झरीपाडा गावाच्या फाट्याजवळ रस्त्यावरील नाल्याच्या फरशी पुलाच्या पाईपमध्ये एका गोणीत युवकाचा मृतदेह आढळून आल्यानं मोठी खळबळ उडालेली होती. ही घटना ताजी असतानाच दुसरी हत्या झाल्यानं परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. नंदुरबार जिल्ह्यात चोरी आणि खुनाच्या घटनेत वाढ झाल्यानं पोलिसांच्या कार्यप्रणालीवर प्रश्नचिन्ह उपस्थित केलं जात आहे. तुषार ढेपले, nashik news, Navapur.